त्याच्याही पेक्षा वारसा स्थळ हा शब्दप्रयोग वापरणं अधिक उचित होईल. आणि त्या 2016 साली आम्ही जे 7 मंडळींचं जे शिष्टमंडळ तिथे बसलो होतं, तब्बल 2.5 तास आम्ही जुन्नर तालुका रावळ साहेबांसमोर मांडत होतो. आणि तिथून पुढे मग तो फॉलोअप असेल काय असेल, आणि मग 2018ला तो घोषित झाला. पण उत्कंठा अजून वाढत होती, कारण प्रत्यक्षात होत काहीच नव्हतं. चर्चा होत होत्या, बैठका होत होत्या, पण फलनिष्पत्ती कोणतीच नव्हती. आपल्या तालुक्यातील सर्व स्तरावरच्या मान्यवरांनी तो जोर लावलेला होता, पण अखेर तो भाग्याचं वर्ष उजाडलं असं निश्चित म्हणावं लागेल. आणि आपल्या तालुक्याचे आमदार सन्माननीय अतुल शेठजी बेनके साहेब आपल्या त्या प्रयत्नांना खरंच खूप मोठं यश आलंय. आणि आता खऱ्या अर्थाने या सर्व गेल्या अनेक 50-60 वर्षापासून काम करत आलेल्या या मंडळींचं श्रम साफल्य होतंय याचा अभिमान वाटतो.